नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
गटार आणि स्वच्छतेच्या समस्येने नागरिक संतप्त, रास्ता रोकोचा इशारा. रवींद्र वळवी मोलगी प्रतिनिधी. akkalkuwa ग्रामपंचायत अंतर्गत मकराणीफळी येथील वॉर्ड क्रमांक पाच आणि सहा मधील रहिवाशांना गटारीच्या तुंबलेल्या पाण्यामुळे आणि स्वच्छतेच्या अभावामुळे गंभीर समस्यांचा सामना करावा लागत आहे. या समस्येचं निराकरण न झाल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष नजीर अहमद अल्लारखॉ बलोच आणि इतर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडे याबाबत निवेदन सादर केले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार वॉर्ड क्रमांक पाच आणि सहा मध्ये गटारीचे बांधकाम झाले असले तरी त्यांची नियमित साफसफाई ग्रामपंचायतीमार्फत होत नसल्याने त्या पूर्णपणे तुंबल्या आहेत. यामुळे गटारीचे पाणी रस्त्यावर येत असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी वारंवार तोंडी सूचना देऊनही आणि ग्रामसभेत हा मुद्दा मांडूनही ग्रामपंचायतीने केवळ तात्पुरत्या स्वरूपात कर्मचारी पाठवून वरवरची साफसफाई केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. गटारी तीन फूट खोल असल्याने केवळ वरवरचा कचरा काढल्याने समस्या सुटत नाही, असे त्यांचे म्हणणे आहे. यासाठी जेसीबीच्या सहाय्याने गटारींची पूर्ण साफसफाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याशिवाय वॉर्ड क्रमांक पाच आणि सहा मध्ये कचरा गाडी देखील फिरत नसल्याने कचऱ्याचा ढीग साचत आहे. सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही या कामांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. पावसाळ्याचे दिवस जवळ येत असून कोरोनासारख्या आजाराचा प्रादुर्भाव वाढत असताना परिसरात साफसफाईची तातडीने गरज आहे. जर आठ दिवसांच्या आत गटारींची साफसफाई न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालयाजवळील मुख्य हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. या गंभीर मागणीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन नागरिकांची समस्या सोडवावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पांच नंबर छह नंबर वार्ड के गटर की तकरार है. गटर को कर्मचारी पंचायत के साफ करने ना आते हैं. मेंबरों से और ग्राम सेवक से और सरपंच से भी बोला गया, मगर अभी तक के तीन महीने की तकरार हो गई, कोई साफ करने के लिए गटर आया नहीं है. वो गटर कम से कम फुल हो गई है. अगर उसको जेसीबी से निकालेंगे तो वो गटर तीन फुट तक के उठी जा सकती है, मगर उसको अभी तक के कोई पंचायत का कर्मचारी या पंचायत कोई उसको ले रही, साफ करने का कुछ ले नहीं रही है. इसके लिए हमने गरम क्या गरम सेवक को एक निवेदन दिया है और बीडीओ को एक निवेदन दिया है कि मकरानी पल्ली जो मेन रोड है मस्जिद के सामने वाला, उसको साफ करो. उसके लिए नमाजी लोग नमाज पढ़ने के लिए जाते हैं, उनके कपड़े खराब होते, गंदे होते हैं, तो उसको जल्द से जल्द जेसीबी लगा के वो गटर को साफ करें.